नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. एक अतिशय भयान असं वास्तव समोर येत आहे. जर का आपण पाहिलं तर काल अहमदनगरच्या अमरधाममध्ये अंत्यविधीसाठी मोठी अशी लाईन लागलेली, वेटिंग लाईन लागलेली आपल्याला पाहायला मिळाली. काल जर का आपण पाहिलं तर रुग्णसंख्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. अतिशय वेदना देणारी ही गोष्ट आहे. त्यामुळं सर्वांना हात जोडून आम्ही विनंती करतो की काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, विनाकारण घराच्या बाहेर पडू नका. मास्कचा, सॅनिटायझरचा वापर करा. आपणही सुरक्षित राहा, लोकांनाही सुरक्षित राहण्यासाठी प्रोत्साहन करा, त्यांना सांगा. एवढंच नाही तर या कोरोनाशी आपल्याला दोन हात करायचे आहे आणि हा कोरोना रोखायचा असेल तर आपल्या सर्वांना काळजी घ्यावीच लागेल. गेल्या दोन चार दिवसामध्ये अनेक आपले जवळचे लोक हे आपल्याला सोडून जाताना आपण पाहिले आणि अतिशय भयान असं हे वास्तव आहे.